नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काळाच्या ओघात विसरत चाललेलो महाराष्ट्रातली पारंपरिक आणि एक अतिशय पौष्टिक असा नाश्ता किंवा पौष्टिक अशी रेसिपी गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे गुलगुले बघणार आहोत. लहान असताना ज्यावेळेस आम्ही आजोळी जायचो, मामाच्या घरी जायचो, त्यावेळेस आमची आजी आठवड्यातून दोनदा हा पदार्थ आम्हाला करून घालायची आणि एकदा का प्लेटभर आम्ही गुलगुले खाल्ले ना तर आम्हाला दिवसभर भूक लागत नव्हती. पण आज आपण मुलांना पिझ्झा देतो, बर्गर देतो, पण अशा पौष्टिक गोष्टींपासून दूर ठेवतो. हे पौष्टिक गुलगुले तुम्ही उन्हाळ्यात खा, हिवाळ्यात खा किंवा पावसाळ्यात खा, शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि खूप कमी साहित्यात आणि खूप झटपट होतात. तर आज मी बनवले आहे पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे गुलगुले. आणि हे बघा किती छान जाळीदार झालेले आहेत आणि मी हे तुम्हाला फोडूनही दाखवते. आतपर्यंत छानपैकी तळले गेलेले आहेत, वरतून अतिशय छान जाळी आलेली आहे. मी अजून एक फोडून दाखवते. वरतून छानपैकी जाळी आलेली आहे आणि आतपर्यंत मस्त असे तळले गेलेले आहेत आणि आतसुद्धा छान जाळीदार झालेले आहेत, खूप छान फुललेले आहे. चला तर मग बघूया की ही रेसिपी मी कशी बनवली ते. गुलगुले बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण साहित्य बघून घेऊ. यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक चमचा बडीसोप घेतली, 2 हिरवी वेलची, 3 काळी मिरी आणि चवीपुरतं मीठ. सर्वात प्रथम आपण एका बोलमध्ये 3 वाट्या चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेऊया. हे बघा, ही एक वाटी, त्यानंतर ह्याच वाटीने दुसरी वाटी आणि लगेच तिसरी वाटी. आता पीठ थोडंसं साईडला ठेवूया आणि एक छोटा खलबत्ता घेऊया, त्यात बडीसोप टाकून घेऊ, त्याचबरोबर मिरी आणि हिरवी वेलची टाकून घेऊ आणि कुटून घेऊया. आणि खूप बारीक कुटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर आपण ह्याचा कूट तयार करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. आणि नंतर तो लगेच आपण घेतलेल्या पिठावरती टाकून घेऊया. तुम्हाला खलबत्त्यात नसेल करायचा ना तर तुम्ही मिक्सरलाही दळून घेऊ शकता. त्यानंतर आपण गूळ टाकून घेऊया आणि गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना तर त्याची चव अजून वाढते. तर मी इथे चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया आणि हे सर्व पदार्थ पाणी टाकून एकत्र करून घेऊ. आणि हो, तुमच्याजवळ जर जास्त वेळ नसेल, हे पीठ मी 10 मिनटं भिजवणार आहे, पण तुमच्याजवळ जर तेवढा वेळ नसेल ना तर तुम्ही आधीच गुळाचं पाणी करून ठेवलं आणि त्यात पीठ भिजवलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने. आता यात थोडासा गूळ दिसतो आहे, पण मी हे 10 मिनिट भिजत ठेवणार आहे, त्यामुळे गुळ आपला वितळून जाईल. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, इतकी पातळ हवी आहे. एकाच वेळी पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि इतकी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे भज्याच्या पिठापेक्षा थोडीसं जास्त घट्टसर ठेवायचं. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि पीठही व्यवस्थित भिजून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट आपण पिठाला रेस्ट देऊया. पीठ भिजत ठेवून 10 ते 15 मिनिट झालेत आणि आपण आता पीठ उघडून बघूया. बघा छानपैकी आपलं पीठ भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि यानंतर थोडासा यात चिमूटभर खायचा सोडा टाकून घेऊया. सोडा टाकून झाला की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. तुम्हाला वाटलं तर टाका, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही सोडा टाकला तरी चालेल. आणि याचे गुलगुले तळून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर सर्वात प्रथम कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. आता ह्या तेलात एक एक करून आपण गुलगुले सोडून घेऊया आणि जेवढे एका वेळी कढईत बसतील ना तेवढेच टाका, खूप एक्स्ट्रा टाकू नका, नाहीतर ते दाटतील आणि व्यवस्थित फुगणार नाहीत. कारण गुलगुले तळायला अगदी 2 ते 4 मिनिट लागतात, खूप जास्त वेळही लागत नाही. त्यामुळे थोडे थोडे करून टाकले ना तर छानपैकी ते तळले जातात. आणि एकदा टाकून झाले की लगेच हलवायचं नाही, एखादा मिनिटभर थांबायचं आणि त्यानंतर हलवायचं. आणि हो, गुलगुले तळताना गॅस एकदम स्लो किंवा खूप जास्त फास्ट पण नको, गॅसची फ्लेम लो मीडियम हवी आहे. जास्त कमी असेल तर गुलगुले जास्त तेल ओढतील आणि जर गॅस मोठा असेल तर गुलगुले वरनं तळले जातील, म्हणजे वरनं काळपट होतील आणि आतनं कच्चे राहतील. तर मीडियम तेलामध्ये एक 3 ते 4 मिनिट हे गुलगुले तळून घेऊ. आणि एकदा हलवायला सुरुवात झाली ना 2 मिनिटांनंतर की एकसारखे हलवायचे, म्हणजे ते सर्व बाजूंनी व्यवस्थित तळले जातील, अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालेल, पण साखर जास्त गोड असते त्यामुळे कमी वापरा, किंवा खडी साखर वापरायची असेल तर तीही वापरू शकता, पण खडी साखर त्या मानाने फिक्की असते तर थोडंसं जास्त प्रमाण घ्या. गुलगुले तेलात सोडून 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि ते बघा किती छानपैकी त्याला सर्व बाजूंनी कलर येतोय.
आणि आपण जसे टाकलेले आहेत त्यानंतर एखाद्या मिनिटाने एकसारखं हलवतोय, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा कलर येईल. नाहीतर काय होईल, एखाद्या साईडने जास्त तळले जातील आणि एका साईडने कच्चे राहतील. आपले गुलगुले तयार झालेले आहेत, छानपैकी फुललेले सुद्धा आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. यापेक्षा जास्त डार्क करायचे नाही, कारण ते जसजसे थंड होतील ना तसे जास्त अजून डार्क होतील. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे गुलगुल्यांचा. उरलेल्या सर्व पिठाचे आपण अशाच पद्धतीने लो मीडियम गॅसवरती गुलगुले तयार करून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्व पिठाचे गुलगुले तळायला फक्त 5 ते 10 मिनिट वेळ लागलेला आहे आणि गुलगुल्यांचा कलर बघा किती अप्रतिम किंवा सुरेख आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, अगदी कमी साहित्यात होते. ही रेसिपी तुम्हालाही आवडेल, तुमच्या मुलांनाही आवडेल आणि एकदा जर प्लेटभर खाल्ले ना तर पूर्ण दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या पौष्टिक आणि मस्त रेसिपीबरोबर एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.